ठीक आहे.
पथकाला गोपनीय माहिती भेटली की दोन इसम हे दुचाकीने चालले आणि संशय आहे त्यांच्याकडे बॅगमध्ये अ, काही असेल एखादी वस्तू वगैरे, तर त्यांना आम्ही तपस्या विद्यालयात थांबवलं. नावगाव विचारलं तर ते उडाउडीचे उत्तर देत होते. नंतर त्यांची अंगझडती प्लस बॅगेज झडती घेतली, त्यामध्ये दोन किलो गांजा मिळून आला. तर त्याच्यामध्ये आपला लोकल नागपूर एक मुलगा आहे शेख अनवर शेख जाफर, मिलननगर बहादुरा फाटा इथे राहतो आणि त्याचा मित्र साथीदार आहे, त्याचं नाव आहे मोहम्मद इम्रान मोहम्मद माजिद. तो अ, गोलकुंडा हैदराबाद येथील रहिवासी आहे. हे दोघे जण नागपूरमध्ये गांजा विक्रीसाठी आले होते. तर त्यांच्या ताब्यातून आपण दोन किलो आणि तीस ग्रॅम गांजा प्लस एक स्प्लेंडर त्यांची गाडी आणि दोन मोबाईल असं जवळपास एक लाख रुपयाचा मुद्देमाल काल आपण जप्त केलेला आहे. आरोपींना आम्ही आज पी सी आरसाठी घेऊन गेलो आणि आम्हाला पाच तारखेपर्यंत पी सी आर भेटलेला आहे. आता त्याची इथं साथीदार आणि त्यांनी कुठून माल वगैरे आणला त्याची चौकशी तपास आम्ही करणार आहोत. अ, सध्या रेकॉर्ड नाही आहे, परंतु आता इतर चौकशीनंतर आम्ही त्या गोष्टी समोर सांगू आपल्याला. दुचाकी स्प्लेंडर आहे, एम एच एकतीस पासिंग नंबर त्याचा थोडा ब्लर आहे. त्याबाबत आम्ही आर टी ओची पत्र करून इंजिन नंबरवरून डिटेल्स करणार आहोत.